तर अमेरिकेत अर्थव्यवस्थेचा विकास दर अपेक्षेपेक्षा कमी झाला आहे, त्यामुळे जगभरातल्या बाजारात मंदीची लाट आली आहे. भारतीय बाजारात राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक निफ्टी शनिवारी साधारण 300 अंक कोसळला. आजही बाजार उघडताच सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही निर्देशांक मोठ्या प्रमाणात कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते. आपले बाजार गेल्या काही दिवसात सातत्यानं नवे विक्रम प्रस्थापित करतायत, त्यामुळे एका टप्प्यावर काही प्रमाणात नफा वसुली येणं स्वाभाविक आहे. पण या नफा वसुलीचं प्रमाण किती असेल आणि त्याचा वेग किती असेल याचा अंदाज लावणं आत्ताच कठीण आहे. त्यामुळे सामान्य गुंतवणूकदारांनी येत्या काही दिवसात बाजारापासून दोन हात दूर राहणं योग्य राहील असं त्यांचं मत आहे. या संदर्भात आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत निनाद जरे. निनाद, आपण पाहतोय अमेरिकेत अर्थव्यवस्थेचा विकास दर अपेक्षेपेक्षा कमी झाला आहे, त्यामुळे शेअर मार्केटवरती त्याचा काहीतरी परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय.
गेल्या काही दिवसात जर आपण पाहिलं तर अमेरिकन शेअर बाजारात मोठ्या प्रमाणात विक्रीची लाट आली आहे. प्रामुख्याने ही जी विक्रीची लाट आहे त्याची दोन कारण आहेत. एक तर अमेरिकेत सातत्याने व्याजदर वाढीव स्तरावर आहेत, उच्च स्तरावर आहेत, ते कमी होण्याचं नाव घेत नाही. दुसरीकडे ते वाढीव व्याजदरांमुळे अमेरिकन अर्थव्यवस्था जी वेगात कोरोनानंतर तिने जो वेग पकडलेला होता तो आता मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे असं दिसतंय. गेल्या तिमाहीमध्ये अमेरिकन अर्थव्यवस्थेचा विकास दर 2.8% आला होता. हे जे चित्र आहे ते बाजाराला फारसं भावणारं नाही, अमेरिकन बाजाराला प्रामुख्याने. त्यामुळे त्यासोबतच बेरोजगारीचे जे आकडे आहेत अमेरिकेतले ते सुद्धा गेल्या आठवड्यात वाढलेले आलेले आहेत. त्यामुळे जागतिक बाजारांमध्ये आणि अमेरिकन बाजारात प्रामुख्याने नफा वसुलीची लाट आलेली आहे. हीच लाट प्रत्येक शेअर बाजारात बघायला मिळते. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण जपानमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. जपानमध्ये गेल्या 2 दिवसामध्ये साधारण 8% बाजार घसरलेले आहेत. दुसरीकडे भारतीय बाजारात मात्र गुरुवारपर्यंत आपण पाहिलं तर तेजीचं वातावरण होतं. नवे उच्चांक आपण प्रस्थापित केले. 25,000च्या वर निफ्टी गेला होता, सेन्सेक्स सुद्धा 83,000च्या आसपास गेला होता. त्यामुळे या टप्प्यावर नफा वसुली येणं जरी स्वाभाविक असलं तरी त्याचा वेग किती असेल किंवा त्याची हे किती असेल, त्याची तीव्रता किती असेल आणि ते किती दिवस चालेल हे आत्ताच सांगणं कठीण आहे. त्यामुळे सामान्य गुंतवणूकदार, छोटे गुंतवणूकदार जे फक्त कोरोनानंतर किंवा गेल्या काही महिन्यात म्हटलं 6 महिन्यात जर जी आपल्याला तेजी बघायला मिळाली ती पुढच्या काही काळामध्ये काहीशी कमी होण्याची शक्यता आहे. आजच शेअर बाजार मोठ्या प्रमाणात कोसळण्याची भीती व्यक्त होतीये.
निश्चितच निनाद, त्यामुळे आता आज भारतीय शेअर बाजार उघडताच नेमक्या काय घडामोडी घडतायत, काय उलथापालथी होत आहेत हे देखील पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद निनाद, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.